हॅलो फ्रेंड्स, prayagainstitute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आजच्या लेक्चर्समध्ये तुम्ही पाहत आहात या ठिकाणी मराठी भाषिक क्षमता, यामध्ये व्याकरणावरील सर्व काही महत्त्वाचे प्रश्न जे एक्झाम ओरिएंटेड असणार आहेत ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ठीक आहे, तर व्हिडिओ हा जास्त मोठा होऊ नये त्यामुळे आपण लवकरात लवकर या ठिकाणी क्वेश्चनकडे जाऊया. त्याबद्दल एक रिक्वेस्ट तुमच्यासाठी आहे. आमचा ग्रुप हा तुमच्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीचे मटेरियल या ठिकाणी पुरवण्याचा प्रयत्न करत आहे, त्याबद्दल मेहनत घेत आहे. याकरिता आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला चॅनलला विसरायचं नाही आहे मित्रांनो. ठीक आहे, कारण तुमच्या या सर्व लाईक्सने आमचं मोटिवेशन वाढतं आणि त्यानुसार लवकरात लवकर व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. याकरिता बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनसुद्धा ऑन करायचं आहे, कारण बरेच जण सबस्क्राईब करताय पण त्याच्यासोबतचं बेल आयकॉन जे आहे हे प्रेस करायचं मात्र ते विसरताय. ठीक आहे, तर असो या ठिकाणी भरभरून प्रतिसाद आपल्या व्हिडिओला आपल्या स्पर्धकांनी दिलेला आहे, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. यामध्ये आपण सुरुवात करूया. यामध्ये पहा, खालीलपैकी अयोग्य समानार्थी शब्दाची जोडी ओळखायची आहे. पर्याय तुमच्या समोर आहेत, व्हिडिओ पॉज करून तुम्ही ते पाहायचं आहे आणि त्याचा आन्सर तुम्ही त्या ठिकाणी 1 नंबरच्या क्वेश्चनचं, 2 नंबरच्या क्वेश्चनचं असं तुमचं एक मी उत्तर सांगायच्या पूर्वीच तुमचा आन्सर काढून त्या ठिकाणी तुम्ही टॅली करून घ्यायचं आहे. ठीक आहे, बरोबर येतं आहे का चूक येते ते. तर या ठिकाणी अश्व याचा समानार्थी शब्द दिलेला आहे हय, वाजी, तुरुंग, कमळ, पंकज, अरविंद, संभोज, अंबोज. आता या ठिकाणी कावळ्यामध्ये काक, शूक आणि वायस आणि डोळा, चक्षु, अक्ष आणि नयन. तर या ठिकाणी आपल्याला माहितीस्तव समानार्थी शब्द जास्तीत जास्त माहीत व्हावे याकरिता हे देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. या ठिकाणी अयोग्य समानार्थी शब्द आहे कावळा. कावळ्यामध्ये काक आणि वायस याला कावळ्याला समानार्थी शब्द आहे, परंतु शूक हा जो शब्द आहे हा पोपट, रावा किंवा राघू यासाठी वापरलेला असतो. कावळा जो आहे याला काक, वायस किंवा एकाक्ष असं देखील त्या ठिकाणी म्हटलं जातं. तर मित्रांनो, समानार्थी शब्दसुद्धा परीक्षेमध्ये आपल्याला विचारले जाऊ शकतात. तुमच्यासाठी एक प्रश्न आहे समानार्थी शब्दाचा, जो की नग याचा समानार्थी शब्द कोणता आहे तो सांगायचा आहे. त्याचा क्लू मी तुम्हाला देतो, त्यालाच शैल असं देखील म्हणतात. ठीक आहे, कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायचं आहे. सेकंड क्वेश्चनकडे आपण जाऊया. खालीलपैकी अयोग्य विरुद्धार्थी शब्दांची जोडी ओळखायची आहे. देव, दानव, असुर, दैत्य, विसर, आठवण, सय, स्मृती, सुरूप, कुरूप, विद्रूप, विद्रूप आणि धनवंत, गरीब, दरिद्री आणि श्रीमंत. तर या ठिकाणी याचा आन्सर श्रीमंत हा पर्याय धनवंतमध्ये नसायला हवा होता, त्यामुळं अयोग्य विरुद्धार्थी जोडी जी आहे ती 4 नंबरचा ऑप्शन आहे. या ठिकाणी धन्वंत याच्या विरुद्धार्थी आणखीन एक शब्द जर बघितलं तर निष्कांचन हा देखील आहे या ठिकाणी. नोट डाऊन करून घ्या, कारण असे काही जे निवडक निवडक आहेत वैशिष्ट्यपूर्ण समानार्थी विरुद्धार्थी शब्द आहेत हेच आपल्याला परीक्षेमध्ये विचारले जातात. नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. अनेक शब्दांबद्दल एक शब्द सांगायचा आहे. जनावरांना मोफत पाळले पोसले जाते ते ठिकाण कोणते आहे? अनेक शब्दांबद्दल एक शब्द कुठला असतो तो पांजरपोळ, तिठा, नंदादीप, शंकरपोळ. तर यामध्ये याचा आन्सर या ठिकाणी आहे पांजरपोळ. जनावरांना मोफत पोसले जाते ते ठिकाण. तिठा कशाला म्हणायचं? तर तीन रस्ते एकत्र येतात ते ठिकाण म्हणजेच तिठा. आणि नंदादीप जे आहे हे सतत तेवत राहणारा दीप, त्यामुळे आपण नंदादीप असं म्हटलेलं आहे. आणि शंकरपोळ हा तुम्हाला या ठिकाणी चुकविण्यासाठी दिलेला आहे, म्हणजे आपण त्याला एक प्रकारे मूर्ख पर्याय असं सुद्धा म्हणू शकतो. चौथ्या क्वेश्चनकडे जाऊया. गटातील वेगळा शब्द ओळखायचा आहे. संगर युद्ध संग्राम, वैनतेय गरुड, कुंजर सेवक, अंबुज नीरज. तर या ठिकाणी गटातील वेगळा शब्द म्हणजे ही जी जोडी दिलेली आहे ती चुकीची कुठली आहे? तर कुंजर म्हणजे या ठिकाणी सेवक असे लिहिलेलं आहे. कुंजर याचा अर्थ होतो हत्ती, हे लक्षात घ्या. म्हणजे यातील गटातील वेगळा शब्द जो आहे तो हा आहे. नेक्स्ट क्वेश्चनमध्ये पाहूया. दंड या शब्दासाठी अयोग्य पर्याय निवडा. शिक्षा, काठी, शरीराचा एक अवयव आणि बाजू. तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून तुमचा आन्सर काढलंच असेल. बाजू या ठिकाणी अयोग्य पर्याय आहे. दंड हे शिक्षासाठी सुद्धा वापरलं जातं. काठी याच्यामध्ये एक जे हातामध्ये काठ्या असतात ते सुद्धा राजदंड वगैरे असं म्हणू शकतो आपण त्याला. आणि शरीराचा एक अवयव म्हणजेच आपला हाताचा भाग. तर हे वेगवेगळे शब्द जे आहेत, एकच शब्द आहे परंतु वेगवेगळ्या अर्थाचे आहेत, त्यामुळे आपल्याला परीक्षेत अशा पद्धतीचे काही वैशिष्ट्यपूर्ण प्रश्न हे विचारले जाऊ शकतात. ठीक आहे. पुढे उंदराला मांजर साक्षी या म्हणीचा अर्थ सांगायचा आहे, पर्यायामधून ओळखायचा देखील आहे. एकाच वागणुकीवाले एकमेकांचे समर्थन करतात, परिस्थितीत बदल राहणे, सगळीकडे सारखीच परिस्थिती आणि दोन्हीकडून सारख्याच अडचणी. तर उंदराला मांजर साक्ष याचा अर्थ एकाच वागणुकीवाले एकमेकांचे समर्थन करत असतात, त्यामुळं उंदीर मांजरीला साक्ष अशा पद्धतीने आपण या ठिकाणी अर्थ घेतो. 4 दिवस सासूचे 4 दिवस सुनेचे म्हणजेच परिस्थिती बदलत राहणे. काही दिवस ज्यांना त्रास सहन केलेला आहे तो पुढे नंतर त्रास देणारा आहे, अशा पद्धतीचा या ठिकाणी अर्थ आपण थोडक्यात लक्षात घेऊ शकतो. मनीला एक दुसरी समानार्थी म्हण देखील आपल्याला परीक्षेमध्ये विचारली जाऊ शकते. घरोघरी मातीच्या चुली, सगळीकडे सारखीच परिस्थिती अशा पद्धतीने देखील आपण याला लक्षात घेऊ शकतोय. पुढे नंतर दोन्हीकडे आता एक म्हण तुम्ही पूर्ण करायची आहे, हा प्रश्न तुमच्यासाठी आहे. ठीक आहे, टिंबटिंब जळाला तरी पीळ जळत नाही. ओके, कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा त्याचा आन्सर रिकाम्या जागेवरती काय असणार आहे. ठीक आहे, परत एकदा सांगतो, टिंबटिंब जळाला तरी पीळ जळत नाही. ओके, नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. जोड्या लावायच्या आहेत, अ गट ब गटमध्ये दिलेलं आहे. वाक्यप्रचार आहेत या ठिकाणी, ओनामा करणे, गळ घालणे, तारे तोडणे, राम नसणे. खाली पर्यायाला पर्याय दिलेले आहेत. ब गटातील त्याचे वाक्प्रचाराचे अर्थ या ठिकाणी दिलेले आहेत. ओनामा करणे म्हणजे एक प्रकारे त्या ठिकाणी सुरुवात करणे, प्रारंभ करणे असा त्याचा अर्थ आहे. गळ घालणे याचा अर्थ आहे आग्रह धरणे. तारे तोडणे याचा अर्थ आहे मूर्खपणाची बडबड दाखवणे आणि राम नसणे याचा अर्थ काहीही अर्थ नसणे. ठीक आहे, तर ऑप्शन नंबर 2 हे आपला आन्सर राहील. नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. पराक्रमी मनुष्य या अर्थाचा एक शब्द खालीलपैकी कोणता आहे? मायेचा पूत, बृहस्पती, नवकोट नारायण आणि देवमाणूस. ठीक आहे, तर व्हिडिओ पॉज करून तुम्ही तुमचा आन्सर काढायचा आहे. आन्सर काढला असेल तर नक्कीच आन्सर नंबर 1 हे त्याचं असणार आहे, मायेचा पूत. आता या ठिकाणी बृहस्पती म्हणजे काय? बुद्धिमान माणूस असतो. पुढे नवकोट नारायण म्हणजे खूप श्रीमंत असतो आणि देव माणूस म्हटलं की चांगला सज्जन माणूस असा असतो. त्या ठिकाणी आपल्याला कन्फ्यूज व्हायचं नाहीये, कारण हे भाषिक क्षमता आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. खालीलपैकी तत्सम शब्द कोणता नाही? तत्सम म्हणजे काय? तर संस्कृतमध्ये जशास तसे असलेले शब्द आहेत. ठीक आहे, आणि तद्भव म्हणजे काय? तर संस्कृतमध्ये बदल करून आलेले मराठीमध्ये. ठीक आहे, हे लक्षात घ्या बरं का. आता यामध्ये पर्याय बघा, सूर्य, विद्वान, क्लेश आणि शाळा. तर सूर्य असेल, विद्वान असेल, क्लेश असेल, हे संस्कृतमधले शब्द आहेत, जशाच्या तसे ते भाषेमध्ये आपण वापरतोय, त्याच्यामुळं तत्सम शब्द म्हणतो. परंतु याच तत्सम शब्दामध्ये थोडा बदल जर केला, आता उदाहरणार्थ आपला ऑप्शन नंबर 4 हे आन्सर आहे, याच्यामध्ये संस्कृत शब्द आहे शाला, तर या शालामध्ये बदल करून शाळा हा शब्द तयार झाला आहे. मग या संस्कृत शब्दात बदल करून जे झालेले शब्द आहेत त्यांना आपण तद्भव शब्द असं म्हणतो. हे शब्द सिद्धी या चॅप्टरमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. ठीक आहे, पुढे नंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, रामाने रावणाचा गर्वहरण केला. आता अधोरेखित शब्दाची जात ओळखायची आहे. गर्व हे जे आहे शब्द हा एक प्रकारचं नाम आहे आणि हा नाम कसला आहे तर हा एक विशिष्ट प्रकारे गुण, कृती किंवा अवस्था दर्शविणारा नामाचा एक प्रकार आहे. नामाचे 3 प्रकार आहेत, सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. सामान्य नामामध्ये समान गुणधर्माचे नावं असतात. विशेष नामामध्ये बोध होईल असं काहीतरी विशेष त्या ठिकाणी लावलेलं असतं, उदाहरणार्थ आपल्या सर्वांची नावं.
भाववाचक नाममध्ये गुण, कृती आणि अवस्था या निर्देशित केलेल्या असतात. रामाने रावणाचा गर्वहरण केला. गर्व हे नाम भाववाचक नामामुळे या ठिकाणी आलेलं आहे. शब्दाची जात जी आहे ही नाम आहे. भाववाचक नामालाच धर्मवाचक नाम देखील म्हटलं जातं. यामध्ये सौंदर्य, विश्रांती, श्रीमंती, गर्व असे शब्द येतात. एक थोडक्यात क्लू जर तुम्हाला आणखीन सोपं जर सांगायचं म्हटलं तर काही शब्द असतात यांना प्रत्यय लावल्यावरती त्यांचं रूपांतर भाववाचक नामामध्ये होतं. उदाहरणार्थ दास, त्याला य लावलं तर दास्य होतं. गार या शब्दाला वा लावलं तर गारवा होतं. गायक या शब्दाला ई लावलं तर गायकी होतं. हे सर्व भाववाचक नाम आहेत. नेक्स्ट क्वेश्चनकडे आपण जाऊया. आपण हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? सर्वनाम, विशेषण, क्रियापद, भाववाचक नाम. तर या ठिकाणी आपण हा शब्द सर्वनाम आहे. सर्वनामाचे 6 प्रकार पडतात. त्यापैकी एक महत्त्वाचं म्हणजे आत्मवाचक सर्वनाम म्हणजे आपण, हे त्याचं उदाहरण आहे. ठीक आहे. मूळ सर्वनामे एकूण 9 आहेत. त्यातले 6 सर्वनाम जे आहेत हे लिंगानुसार बदलत नाहीत. मग ते 6 कोणते कोणते, तर नोट डाऊन करून घ्या. मी, तू, आपण, कोण, स्वतः, काय. ठीक आहे, परत एकदा सांगतो. मी, तू, आपण, कोण, स्वतः आणि काय. आणि जे नेहमी बदलतात लिंगानुसार, तो, ती, ते, हे एक झालं. हा, ही, हे, हे 2 झाले. आणि जो, जी, जे हे तिसरं झालं. म्हणजे एकूण मूळ सर्वनामे 9 आहेत. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया आपण. ज्या क्रियापदांचा अर्थ पूर्ण करण्याकरिता कर्माची जरुरी असते त्यास टिंबटिंब म्हणतात. सकर्मक क्रियापदे, अकर्मक क्रियापदे, संयुक्त क्रियापदे आणि प्रयोजक क्रियापदे. तर मित्रांनो या ठिकाणी पहा, जे क्रियापद आहेत अर्थ पूर्ण करण्याकरिता कर्माची गरज पडते यांना सकर्मक क्रियापदे असे म्हणतात. उदाहरणार्थ तो आंबा खातो, ती पुस्तक वाचते. ठीक आहे, आता ती आंबा खातो असं तर नाही म्हणत आपण, म्हणजे या ठिकाणी सर्वनामानुसार अर्थ पूर्ण करण्यासाठी क्रियापदानुसार त्या ठिकाणी कर्माची जरुरी असते. ती खाते, तो खातो, या ठिकाणी खाते खातो, ती वाचते, तो वाचतो, या ठिकाणी तिथे चेंज होत आहे. आणि हे करण्यासाठी आपल्याला कर्म आवश्यक आहे. पुस्तक, आंबा, ठीक आहे, अशा या ठिकाणी तिथे सकर्मक क्रियापद आहे. यामध्ये हे जे क्रियापदे आहेत सकर्मक, अकर्मक, संयुक्त. आता संयुक्त क्रियापद कशाला म्हणायचं, तर या ठिकाणी जोडून आलेलं असतं. क्रियापदाला मदत करण्यासाठी एक दुसरं क्रियापद त्या ठिकाणी सहाय्य करण्यासाठी आलेलं असतं, त्याच्यामुळे आपण त्याला सहाय्यकारी क्रियापदे सुद्धा असं त्या ठिकाणी म्हणू शकतो. पुढे नंतर प्रयोजक क्रियापदे आहेत. आता प्रयोजक क्रियापदे म्हणजे काय आहे, तर या ठिकाणी क्रिया दुसऱ्याकडून करवितो तेव्हा क्रिया दर्शवणारं क्रियापद सर्वनाम, म्हणजे दुसऱ्याकडून एखादी क्रिया करवून घेतली जाते. उदाहरणार्थ शिक्षक मुलांना बसवितात, बसविण्याची क्रिया शिक्षकांनी मुलांकडून करून घेतली, म्हणजे एक प्रकारचा प्रयोग त्या ठिकाणी करून घेतला क्रियेच्या बाबतीत, म्हणून प्रयोजक क्रियापद आपण त्याला लक्षात घ्यायचं. आणि पुढे शक्य क्रियापद जे आहे यामध्ये शक्यता किंवा सामर्थ्याचा बोध घडवून आणण्याचा प्रयत्न केलेला असतो. उदाहरणार्थ मी माझ्याबद्दल जर सांगितलं, जरी आता मला सर्दी झालेली असेल बरं का, तरी मला आता चालवते किंवा मला आता बोलवते, या ठिकाणी शक्यता मी या ठिकाणी तुमच्यासमोर दर्शवलेली आहे. ठीक आहे, तर आता नेक्स्ट क्वेश्चनकडे आपण जाऊया. यामध्ये आहे खालीलपैकी कोणते वाक्य हे उद्गारार्थी वाक्य आहे. सर्वांना याचा आन्सर एकदम फटाक दिशेने येऊन जाईल. ठीक आहे, वाह किती अप्रतिम चित्र. ठीक आहे, या ठिकाणी हे आन्सर त्याचा असणार आहे. अर्थानुसार विधानार्थी वाक्य, होकारार्थी वाक्य, नकारार्थी वाक्य, प्रश्नार्थक वाक्य, उद्गारार्थी वाक्य हे 5 प्रकार अर्थानुसार वाक्यांची पडलेली असतात. ठीक आहे, आपण आपल्या नेक्स्ट पार्टमध्ये सुद्धा वाक्यांचे कुठले प्रकार आहेत, त्याच्यावरती सुद्धा परीक्षेला येतील असे प्रश्न कुठले आहेत, हे सर्व आपण त्या ठिकाणी चर्चा इन बिटवीन क्वेश्चन आन्सरमध्ये करणार आहोत. त्यामुळे महत्त्वाचे जे काही मुद्दे वाटतील ते व्हिडिओ पॉज करून लिहून घेत चला. ठीक आहे, आणि याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मराठी व्याकरणाची पूर्ण सिरीज ही या ठिकाणी अगदी मोफत मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला जसा वेळ मिळेल तसं तुम्ही त्या प्लेलिस्टमधले व्हिडिओ त्या ठिकाणी पाहू शकता. ठीक आहे, पुढच्या क्वेश्चनकडे जाऊया. शब्द व संधीचे 4 पर्यायातून अयोग्य पर्याय निवडायचा आहे. पुनः अधिक जन्म पुनर्जन्म, 9 अधिक 1 नाविक, सत अधिक मती सन्मती आणि प्रति अधिक 1 प्रतीक. प्रतीक हे या ठिकाणी चुकीचं आहे, प्रत्येक असं या ठिकाणी हवं होतं. ओके, तर संधी टॉपिकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक हे मिळून जाणार आहे. ओके, पुढे उद्या मी रामच्या घरी जाईल या वाक्यातील विभक्ती प्रत्यय ओळखायचे आहेत. पंचमी, सप्तमी, संबोधन आणि षष्ठी. तर या ठिकाणी सप्तमी आहे. सप्तमीमध्ये काय असतं किंवा विभक्ती कशाला म्हणायचं, तर नाम सर्वनाम जे वाक्यामध्ये असतात किंवा क्रियापद असतं या सर्वांचा इतर शब्दांशी काही संबंध दर्शवलेला असतो आणि तो विभक्तीने दर्शविलेला असतो. 8 प्रकार विभक्तीचे आहेत. प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी आणि संबोधन आहे. यामध्ये द्वितीया एकवचन अनेकवचनचे प्रत्यय आहेत सला ते सला ते अनुक्रमे. तृतीया विभक्तीचे प्रत्यय आहेत ने, ए, शी आणि अनेक वचन आहेत नि, शी, ई, ही. पुढे पंचमी चतुर्थी आहे सला ते सलाना ते. पंचमी आहे ऊन हुन, अनेक वचन देखील ऊन ऊन आहे. षष्ठी आहे चाचीचे, एकवचन अनेकवचन सुद्धा चाचीचे आहे. सप्तमी तय्या आहे आणि अनेकवचन सुद्धा तय्या आहे. म्हणजे आता घरी या शब्दामध्ये घर हे शब्द आहे, याला ई प्रत्यय लावला म्हणजेच सप्तमीचा प्रत्यय लावलेला आहे, म्हणून तो घर अधिक ईचा घरी हा शब्द झालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चनकडे आपण जाऊया. पुरणपोळी या शब्दातील समास आपल्याला या ठिकाणी ओळखायचा आहे. बहुव्रीही, द्वंद्व, तत्पुरुष आणि द्विगु. तर पुरणपोळी या ठिकाणी लक्षात घ्या, एक दुसरे पद या ठिकाणी महत्त्वाचं असतं आणि दुसरे पद महत्त्वाचे दर्शवलेला जो समास असतो तो तत्पुरुष समास असतो आणि याचा आन्सर देखील तेच आहे. आता बहुव्रीही समास जो आहे हा शक्यतोवर विशेषणे त्या ठिकाणी दाखवलेली असतात. बहुव्रीही समासामध्ये विशेषणांचा जास्त वापर त्या ठिकाणी केला गेलेला असतो. पुढे नंतर द्विगु समासामध्ये या ठिकाणी संख्यावाचक विशेषणांचा वापर हा केलेला असतो. त्यामुळं पुरणपोळीमध्ये पोळीसाठी पुरण असं या ठिकाणी समास जो आहे हा विग्रह त्या ठिकाणी लक्षात घेऊन तत्पुरुष समास हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सर्वांनी शांत बसावे या वाक्यात असलेल्या प्रयोगाचा योग्य पर्याय निवडायचा आहे. आता सर्व प्रयोगसुद्धा आपल्यासमोर या ठिकाणी क्वेश्चन आन्सरमध्ये आपण घेतलेले आहेत. त्याच्या सर्व मी पुन्हा एकदा सांगतोय की तुम्हाला या ठिकाणी वरतीसुद्धा आय बटनमध्ये लिंक दिसत आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मराठी व्याकरणावरची पूर्ण प्लेलिस्ट पाहायला मिळेल. ठीक आहे, पुढे यामध्ये ऑप्शन्स जे आहेत हे सर्वांनी शांत बसावे यामध्ये याचा आन्सर जे आहे हे अकर्मक भावे आहे. म्हणजे भावे प्रयोग जो असतो यामध्ये क्रियापदाला वा वी वे प्रत्यय, सगळ्यात एक छोटासा क्लू लक्षात ठेवला तर लक्षात राहील आपल्या. क्रियापद या ठिकाणी अकर्मक भावे प्रयोगामध्ये क्रियापद हे अकर्मकच या ठिकाणी असते आणि सर्वांनी शांत बसावे हे त्याचं उदाहरण या ठिकाणी आहे. कृष्णाने कंसास ठार केले हे जर बघितलं तर कृष्णाने या ठिकाणी दिलेलं आहे, म्हणजे एक प्रकारे कर्तासुद्धा त्यामध्ये आलेला आहे क्रियापदाच्या रिलेटेड, म्हणून ते सकर्मक भावे आहे. ओके, मग या ठिकाणी याचा आन्सर देखील आपलं अकर्मक भावे हे आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, बोकड या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप कोणते? लिंगानुसार सुद्धा आपल्याला प्रश्न काही विचारले जाऊ शकतात. यामध्ये याचा आन्सर जे आहे हे शेळी हे आहे. नेक्स्ट क्वेश्चन, वधू या शब्दाचे अनेक वचन काय आहे? वधू या शब्दाचं अनेक वचन हे वधूच राहणार आहे, कारण काही नियम असे असतात की त्यामध्ये एकवचन अनेक वचन हे बहुतांशी काही शब्दांचे सेम ॲज it is आहेत. ठीक आहे, असेच प्रश्न परीक्षेला विचारले जातात, कारण ते चेंज होणारे जे असतात ते आपल्या लगेच लक्षात येऊन जातात, कारण आपण लहानपणापासून बऱ्याच अंशी प्रश्नपत्रिकेमध्ये त्याची उत्तरं लिहिलेली आहेत. शुद्ध शब्द ओळखायचा आहे.
नक्कीच शुद्ध शब्द तुम्ही ओळखणार या ठिकाणी. ऑप्शन नंबर सेकंड हे त्याचा आन्सर आहे. आशीर्वाद, आशीर्वादमध्ये शला दुसरी वेलांटी आहे. ओके, आता या ठिकाणी ही प्रश्न जे आहेत हे आपल्या एक्झाम ओरिएंटेड आपल्या या बनवली गेलेली आहेत मराठी व्याकरणावरती. असेच पार्ट आपले तुम्हाला या ठिकाणी एक 4 ते 5 आपण घेऊन येणार आहोत, जेणेकरून मराठी व्याकरणाच्या सर्व गोष्टींवरती जे काही प्रश्न आपल्याला विचारली जाणारी आहेत ती सर्व या ठिकाणी आपण घेण्याचा प्रयत्न देखील केलेला आहे. आणि या व्यतिरिक्त तुम्हाला जर अजून काही व्याकरणावरील व्हिडिओ पाहायचे असतील तर आपली प्लेलिस्ट आहेच की मदतीला. ठीक आहे, तर भेटू आपण आपल्या पुढच्या लेक्चर्समध्ये. तोपर्यंत जाण्यापूर्वी एक सरावासाठी क्वेश्चन आपल्याला मिळणार आहे, तो आहे विरामचिन्ह हे कोणते आहे ते ओळखायचं आहे. यामध्ये विकल्प चिन्ह आहे, स्पष्टीकरण चिन्ह, अर्धविराम आणि अपूर्णविराम. आता स्पष्टीकरण चिन्हालाच अपसारण चिन्ह असं देखील म्हटलं जातं. यामध्ये तुम्ही आन्सर जे आहे हे आन्सर मात्र तुम्ही कमेंट करायचं आहे. यामध्ये सर्व आपल्या स्पर्धकांनी जो उत्तरं दिलेली आहेत यामध्ये उत्तरं देताना यामध्ये पहा बऱ्याच जणांनी, मी तुम्हाला म्हटलंही होतं की जे उत्तरं देतील त्यांचं अभिनंदन तर आपण करणारच आहोत, परंतु अशा लोकांचं खास करून आपण या ठिकाणी नाव देखील सांगणार आहोत. तर त्यामध्ये रोहिणी पाटील, प्रदीप पाटील, पुढे नंतर बालकिसन ठोंबरे, अप्पा नागरे, पुन्हा नंतर डोंगर दिवे सर, राजू भाद्रे सर, पुन्हा नंतर प्रेमकुमार सर, या ठिकाणी शशांक देशमुख सर, पुन्हा नंतर Amol Chaudhari sir, Rohini Patil madam, Nagesh Thale sir, Sagar Patil sir, Santosh Sonawane sir, पुढे नंतर श्याम दारुके सर, गणेश देवगुडे सर, धुलगडे सर. ठीक आहे, यामध्ये थोडंसं नाव ह्याच्यामध्ये चुकलं असेल तर माफ करा, परंतु यामध्ये बऱ्याच जणांनी Nitin Khode sir, Nitin gaming sir म्हणजे नितीन खोडे सर आहेत. ठीक आहे, तर यांनी सर्वांनी वैशाली म्हेत्रे मॅडम, या सर्वांनी जी उत्तरं दिलेली आहेत किंवा कमेंट्स केलेली आहेत, संतोष भुवड सर आहेत, ज्योतिराम सोलासे सर आहेत, पुढे नंतर ZP school Waki, ZP school, पुढे नंतर प्रमोद शेलार सर आहेत, संजय सानप सर आहेत. ठीक आहे, आपल्या मनापासून अभिनंदन सर आणि कॉंग्रॅच्युलेशन्स, कीप it up. अशाच पद्धतीने तुम्ही अभ्यास तुमचा चालू ठेवा आणि इतरांनी देखील या सर्व गोष्टींचा आदर्श घेऊन कमेंटमध्ये आन्सर मेन्शन करण्याचा किंवा आपल्या ज्या काही सल्ले असतील किंवा सजेशन असतील किंवा आमच्याबद्दल जे काही तुम्हाला वाटत आहे ते तुम्ही कमेंटमध्ये मेन्शन केलं तरी चालेल किंवा मेलवरती आम्हाला मेलसुद्धा केला तरी ते चालेल. ठीक आहे, तर भेटू आपण आपल्या पुढच्या लेक्चर्समध्ये. Have a nice day, bye bye and thank you.